बजरंगी भाईजान सलमान खान पाकिस्तानमधून चुकून भारतात आलेल्या त्या लहान पोरीला सोडवायला पार पाकिस्तानमध्ये घुसतोय, हाणून मारून राडा करतोय. पाकिस्तान आणि भारतातील माणसं पिक्चरमध्ये आणि बाहेरसुद्धा पार रडून रडून बेजार होतात, कारण त्या पोरीची आणि तिच्या आईबापांची भेट व्हावी म्हणून. पण नकळत हातून गुन्हा घडला आणि यमनमध्ये फाशीच्या फंद्यापर्यंत पोचलेल्या केरळच्या निमिषा प्रियाला मात्र आपण विसरलो. व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण निमिषाच्या केसची आणि ती फाशीच्या फंद्यापर्यंत कशी पोचली याची A to Z माहिती आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं कट कारस्थानमध्ये आणि आपण पाहतोय केस ऑफ निमिषा प्रिया. 25 जुलै 2017 यमनच्या एडन शहरातून यमनी पोलिसांनी केरळच्या निमिषा प्रिया आणि तिची मैत्रीण हन्नान या दोघींना दलाल अब्दू महदी नावाच्या व्यक्तीच्या निर्दयी हत्येच्या गुन्ह्यात अटक केली. हा खून इतका भयानक होता की या दोघींच्या अटकेनंतर आंतरराष्ट्रीय माध्यमामध्ये ही बातमी प्रचंड गाजली. केरळच्या एका नर्सने यमनमध्ये आपल्या नवऱ्याचे तुकडे करून ते पाण्याच्या टाकीत लपवले होते, अशी चर्चा सुरू झाली. ही बातमी केरळमधील इडुक्की जिल्ह्यातील थोडुपुझा येथे राहणाऱ्या टॉमी थॉमसनने ऐकली तेव्हा त्याला एक क्षणासाठी विश्वास बसला नाही, कारण बातमीमध्ये ज्या महिलेबद्दल सांगितलं जात होतं ती मल्याळी निमिषा प्रिया त्याची पत्नी होती, जी अनेक वर्षापासून यमनमध्ये राहत होती. टॉमी थॉमसला काहीच समजत नव्हतं की अचानक त्याच्या पत्नीला पतीच्या हत्येच्या आरोपाखाली कसं आणि का अटक करण्यात आलं, कारण तो तर भारतात सुखरूप होता. जेव्हा थॉमसने निमिषाशी संपर्क करायचा प्रयत्न केला तेव्हा तिचा फोन स्विच ऑफ येत होता आणि जे काही न्यूजमध्ये येत होतं त्यावर विश्वास ठेवणं कठीण जात होतं. आणि हा तलाल महदी नावाचा माणूस कोण होता, त्याचा निमिषाशी काय संबंध होता, प्रश्न अनेक होते, उत्तर मात्र गूढ होती. Thomas आणि त्याची 5 वर्षाची मुलगी मिशेल यांना अजिबात कल्पना नव्हती की ही केस काही दिवस, आठवडे किंवा महिने नाही तर अनेक वर्ष चालणार आहे. निमिषाच्या अटकेच्या एक वर्षानंतर 2018मध्ये यमनच्या कोर्टाने तिला दोषी ठरवले आणि 2020मध्ये फाशीची शिक्षा सुनावली. पुढे 2023मध्ये यमनच्या सुप्रीम ज्युडिशियल काउन्सिलने तिने परत केलेल्या अपीलला नाकारून फाशीची शिक्षा कायम ठेवली. अनेक प्रयत्नानंतरही निमिषा गेल्या अनेक वर्षापासून यमनच्या तुरुंगात होती आणि न्यायाची शेवटची आशा बाळगत होती. पण दुर्दैवाने 7 वर्षानंतर 30 डिसेंबर 2024 रोजी यमनचे राष्ट्रपती रशद अल अलिमी यांनी तिची दया याचिका फेटाळून तिची फाशीची शिक्षा पुढील एका महिन्यात होईल असं घोषित केलं. या शिक्षेला राष्ट्रपती रशद अल अलिमी यांनी थेट मान्यता दिली होती. आणि केरळच्या पलक्कडमध्ये जन्मलेली निमिषा एक नर्स म्हणून आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी यमनमध्ये आली होती आणि तिची स्वप्न हळूहळू साकार होत होती. पण अखेर असे कोणते प्रसंग घडले की ती एका नर्सवरून थेट खुनी बनली आणि फाशीच्या पंध्यापर्यंत पोहोचली. निमिषा प्रिया एक गरीब कुटुंबातून होती. तिचे आई वडील रोजंदारीने काम करणारे होते, पण लहानपणापासून हुशार असल्यामुळे तिच्या शालेय शिक्षण आणि नर्सिंग डिप्लोमा कोर्ससाठी एका लोकल चर्चने तिला आर्थिक मदत केली होती. मात्र ती शालेय परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकली नव्हती. त्यामुळे केरळमध्ये नर्सिंगची नोकरी मिळणं शक्य नव्हतं. म्हणून वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी म्हणजे 2008मध्ये निमिषा मोठ्या स्वप्नांसह केरळवरून यमनला निघून गेली. जाताना तिने आपल्या आईवडिलांना सांगितलं की त्यांच्या घरचे वाईट दिवस लवकरच संपतील. यमनमध्ये आल्यावर निमिषाने येमेनच्या राजधानी Sana'a येथे एका सरकारी हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून नोकरी सुरू केली. तिच्या चांगल्या कामामुळे तिच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आता हळूहळू सुधारायला लागली होती. 3 वर्षांनी म्हणजे 2011मध्ये तिच्या कुटुंबाने तिच्यासाठी एक स्थळ पाहिलं आणि तिला केरळला बोलवून तिचे लग्न इडुक्कीच्या टॉमी Thomas लावले, जो व्यवसायाने एक ॲटो रिक्षा चालक होता. लग्नानंतर एक वर्षात 2012मध्ये Thomas ही निमिषासोबत येमनला गेला आणि तिथे दोघांनी नवीन आयुष्याची सुरुवात केली. निमिषा एका खाजगी रुग्णालयामध्ये नोकरी करू लागली आणि Thomas इलेक्ट्रिशियन असिस्टंट म्हणून काम करू लागला. डिसेंबर 2012मध्ये त्यांच्या घरी एक मुलगी झाली. परिवार वाढल्यामुळे खर्चही वाढले, पण Thomas आपल्या नोकरीतून फारसे कमवू शकत नव्हता. लांब देशात कमी उत्पन्नावर मुलीचा सांभाळ करणे कठीण जात होते. शेवटी एप्रिल 2014मध्ये Thomas आपल्या 1.5 वर्षाच्या मुलीसह केरळला परतला आणि पुन्हा केरळमध्ये ॲटो रिक्षा चालवू लागला. निमिषा फक्त आपल्या कामात निपुण नव्हती, तर तिचे वागणे चांगले होते. त्यामुळे रुग्ण आणि इस्पितळातील कर्मचारी तिच्या स्वभावाची नेहमी प्रशंसा करत असत. निमिषाला स्वतःच्या कौशल्यावर पूर्ण विश्वास होता. तिला खात्री होती की जर तिने यमनमध्ये स्वतःचं क्लिनिक सुरू केलं तर ती आपल्या कुटुंबासाठी आणि मुलीसाठी चांगले आयुष्य निर्माण करू शकेल. त्यामुळे तिने हा विषय आपल्या पती Thomas ला सांगितला. Thomas ही तिच्या या निर्णयासोबत होता. मात्र यमनच्या कायद्यानुसार कोणताही व्यवसाय सुरू करताना स्थानिक यमनमधील नागरिक भागीदार असणं बंधनकारक होतं. यासाठी निमिषाने Thomas ला एका व्यक्तीचं नाव सुचवलं आणि तो व्यक्ती होता तलाल अब्दो मदी. तलाल हा यमनचा नागरिक होता आणि त्याचे कपड्याचे दुकान होते. ज्या हॉस्पिटलजवळ होते त्या हॉस्पिटलमध्येच निमिषा काम करत होती. 1-2 वेळा निमिषा Thomas सोबत त्याच्या दुकानातही गेली होती आणि तलालच्या पत्नीची डिलिव्हरी त्याच हॉस्पिटलमध्ये झाली होती. आणि हीच कारणे होती की निमिषाची तलालसोबत ठीकठाक ओळख होती. निमिषाने Thomas सोबत चर्चा केली की तलालकडून क्लिनिकसाठी लायसन्स घेण्यास मदत घेऊ शकते, कारण तो स्थानिक व्यक्ती आहे.
त्याच्यामुळे त्याच्या मदतीने क्लिनिक सेटअप करणं सोपं होईल. पण निमिषाने जसा विचार केला होता तसे काहीच घडले नाही, तर सगळं उलटच घडलं. कारण निमिषा ज्या प्रायव्हेट क्लिनिक कम हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होती त्याचा मालक अब्दुल लतीफ याला निमिषाच्या या प्लॅनची कल्पना लागली. अब्दुल लतीफ यावर चांगला संतापला की निमिषा स्वतःचे क्लिनिक कसे सुरू करण्याचा विचार करत आहे. सुरुवातीला त्याने यावरून निमिषासोबत खूप वाद घातला, खूप गोंधळ घातला, पण नंतर 33% शेअरच्या बदल्यात तो निमिषाच्या क्लिनिकमध्ये पैसे गुंतवायला तयार झाला. थॉमसनेही त्याच्या मित्राकडून आणि नातेवाईकांकडून जवळजवळ 18 लाख रुपये उधार घेतले. क्लिनिक उघडण्यासाठी आता पैशांची पूर्ण सोय झाली होती. त्यामुळे निमिषाने तलालला कळवले की आता लायसन्स आणि फंडिंगसाठी त्याची मदत नको, कारण त्याची व्यवस्था झाली आहे. मात्र क्लिनिक सेटअप करण्यासाठी निमिषाने तलालची मदत मागितली होती आणि त्याने सुद्धा ती मदत केली. क्लिनिक सेटअप करण्याचे काम व्यवस्थित सुरू होते आणि त्याच दरम्यान तलाल निमिषा आणि थॉमससाठी एका कुटुंबासारखा बनला होता. तलाल वारंवार थॉमसला त्यांच्या 14 बेडच्या क्लिनिकचे फोटो पाठवत असे, ज्याचे नाव त्यांनी अल अमन मेडिकल क्लिनिक असे ठेवले होते. अखेर 2014मध्ये Thomas आणि निमिषा यांचे स्वप्न पूर्ण झाले. क्लिनिक सुरू होताच चांगला नफा देखील मिळू लागला. थॉमसच्या म्हणण्यानुसार त्या काळात त्याचे क्लिनिक दिवसाला जवळजवळ $1000 कमवत होते. पुढच्या वर्षी जानेवारी 2015मध्ये निमिषा आपल्या मुलीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी kerla परत येते आणि त्याच्यासोबत तलालसुद्धा भारतात फिरायला येतो. थॉमससाठी हा खूप आनंदाचा क्षण होता. त्याने तलालला आपल्या घरी राहण्याची सोय करून दिली. केरळच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्याला फिरवले आणि खुश करण्यासाठी काही कमी पडू दिले नाही. तलाल आता इतका जवळचा झाला होता की Thomas आणि निमिषाच्या घरातील आणि त्या दोघांच्या आयुष्यातील लहान सहान गोष्टी देखील त्याला माहीत होत्या. तब्बल एक महिना भारतात राहिल्यानंतर 9 फेब्रुवारी 2015 रोजी तलाल आणि निमिषा पुन्हा यमनला परत जातात. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं, पण एक महिन्यानंतर यमनमध्ये सिव्हिल वॉर सुरू झालं. परिस्थिती गंभीर होत असल्याने पुढच्या 2 महिन्यात भारत सरकारने हजारो विदेशी नागरिकांना यमनमधून बाहेर काढलं. पण निमिषा त्या काही मोजक्या भारतीयांपैकी होती जिने यमन सोडलं नाही, कारण नुकतेच सुरू केलेले क्लिनिक उभे करण्यासाठी तिने मोठे कर्ज घेतले होते. त्यामुळे एवढा मोठा इन्व्हेस्टमेंट करून तिला तो तसा सोडायचा नव्हता. लोकांचे घेतलेले पैसे, कर्ज परत फेडायचं होतं आणि सिव्हिल वॉरमुळे भारताने यमनसाठी नवीन व्हिसा अप्रुव्हलवर बंदी घातली होती. त्यामुळे थॉमसला इच्छा असून आपल्या मुलीला घेऊन निमिषाकडे यमनला परत जाऊ शकत नव्हता. परिस्थिती अशी होती की निमिषा इथे यमनमध्ये तलालसोबत अडकली होती, तर तिचा पती आणि मुलगी भारतात होते आणि हाच तो टर्निंग पॉईंट ठरला ज्यामुळे निमिषाची वाट फाशीच्या फंद्यापर्यंत पोहोचली.
क्लिनिकची चांगली कमाई पाहून तलालच्या मनात लालच जागृत झाली होती. त्याला असे वाटू लागले की या नफ्यात त्याचाही समान हिस्सा आहे. त्याला हे देखील ठाऊक होतं की आता निमिषा यमनमध्ये फक्त त्याच्यावर अवलंबून आहे आणि ती त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवते. आणि हाच फायदा घेत त्याने पहिले क्लिनिकसाठी घेतलेल्या नवीन गाड्यांच्या नोंदणीत स्वतःचे नाव घातले. त्यानंतर पेपरवर्कमध्ये गडबड करून क्लिनिकच्या शेअर होल्डर यादीत निमिषा आणि अब्दुल लतीफसोबत स्वतःचे नाव जोडले. अशा प्रकारे तो फसवणूक करून क्लिनिकचा 33% भागीदार बनला होता. पण याची अजून निमिषाला कल्पना नव्हती. तलालची हाव यावरच थांबली नाही. त्याने आता निमिषाच्या वाट्याचा नफा क्लिनिकच्या कॅशियरकडून मागून स्वतःकडे ठेवू लागला आणि स्टाफमध्ये सर्वांना सांगू लागला की निमिषा ही त्याची पत्नी आहे. जेव्हा निमिषाला समजले तेव्हा ती संतापली आणि तलालला त्याच्या या वाईट वागणुकीवरून जाब विचारू लागली. त्यावर तलाल म्हणाला की हे सर्व त्याने तिच्या भल्यासाठी केले आहे. ती यमनमध्ये एकटी राहते आणि याच कारणाने तिला एकटं समजून कोणीही तिला एकटी महिला समजून त्रास देऊ नये. पण ही गोष्ट इथेच थांबली नाही. तलालची ढवळाढवळ प्रत्येक गोष्टीत वाढू लागली. जणू हे क्लिनिक त्याचेच आहे आणि निमिषा त्याची पत्नी आहे म्हणून महिन्याचा नफा तो स्वतःकडे ठेवायचा आणि क्लिनिकचे नियम असो किंवा व्यवस्थापनाचे निर्णय असो, सर्व काही तोच करत होता. स्टाफला सुद्धा आता वाटू लागले होते की निमिषा आणि तलाल खरेच पती पत्नी आहेत. तलालची ही चाल आधीपासूनच आखलेली होती, कारण जेव्हा तो केरळमध्ये निमिषाच्या घरी राहिला होता तेव्हा त्याने Thomas आणि निमिषाच्या लग्नाच्या अल्बममधून एक फोटो चोरला होता. त्यावर मॉर्फी करून त्याने Thomas म्हणजेच निमिषाच्या नवऱ्याचा फोटोच्या जागी स्वतःचा चेहरा लावला आणि त्याच्या बनावट फोटोच्या आधारे त्याने यमनमध्ये खोटे लग्न प्रमाणपत्र म्हणजे फेक मॅरेज सर्टिफिकेट बनवले. त्यामुळे यमनच्या कायद्यानुसार निमिषा आता कायदेशीररित्या त्याची पत्नी झाली होती. तलालकडे स्थानिक लोकांचा पाठिंबा होता, पण आता बनावट कागदपत्रामुळे यमनच्या कायदासुद्धा त्याच्या बाजूने झुकला होता. निमिषाची परिस्थिती एखाद्या पाखरासारखी झाली होती, जे एका बंद पिंजऱ्यात अडकलेलं असते, ज्याला बाहेर पडण्यासाठी कोणतेही दार नव्हते. साल 2016. परिस्थिती आणखीन वाईट होत चालली होती. तलाल आता उघडपणे हॉस्पिटलच्या स्टाफसमोर निमिषाला मारहाण करायला लागला होता. अखेरीस त्रासून निमिषाने Sana'a पोलीस ठाण्यात तलाल विरुद्ध तक्रार दाखल केली. पण घडलं उलट. यमनच्या कायद्यानुसार पोलिसांनी अशांतता निर्माण केल्याच्या आरोपाखाली दोघांनाही 6 दिवसासाठी तुरुंगात टाकले. यानंतर तलालने बनावट लग्न प्रमाणपत्र कोर्टात सादर केलं आणि दाखवलं की ते दोघे पती पत्नी आहेत. कोर्टालाही ते लग्नाचं सर्टिफिकेट जे कागद खरे आणि खोटे हे लक्षात आले नाही, ते सर्टिफिकेट खरं आहे असं समजून मान्यता दिली आणि त्या दोघांना ही तुरुंगातून मुक्त केले.
तलालला समजलं की कोर्टाने देखील आता हे प्रमाणपत्र स्वीकारलं आहे, त्यामुळे त्याने या संधीचा अजून गैरफायदा घ्यायला सुरुवात केली. निमिषा Sana'a शहरात भाड्याच्या घरात राहत होती. तलाल रोज तिथे नशेत येऊ लागला, तिला मारहाण करायचा आणि जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवायचा. काही वेळा तो आपल्या मित्रांनाही सोबत घेऊन यायचा आणि निमिषाला त्यांच्यासोबत रात्र घालवण्यासाठी जबरदस्ती करायचा. जेव्हा ती त्याला नकार द्यायची तेव्हा तो तिला निर्घृण मारहाण करायचा. यमनच्या देशात जिथे रात्री रस्त्यावर महिला दिसतच नाही, तिथे निमिषा आपल्या सन्मानासाठी आणि जीव वाचवण्यासाठी रात्रीच्या अंधारात भटकत असायची. तलालने तिचा पासपोर्ट काढून घेतला होता, त्यामुळे ती देश सोडून जाऊ शकत नव्हती. निमिषाने वेगवेगळ्या दूरच्या भागातून येणाऱ्या स्टाफसाठी क्लिनिकच्या शेजारी एक घर भाड्याने घेतले होते, पण तलालने त्यावरही कब्जा करून तिथे स्वतःच्या पत्नीला आणि मुलांना ठेवलं होतं. तलाल फिमेल स्टाफसोबतही गैरवर्तन करायचा. निमिषा हे सर्व एकटीच झेलत होती, कारण तिला वाचवायला यमनमध्ये तिचं आपलं कोणीच नव्हतं. निमिषाच्या वाटेचे सर्व पैसे तलाल स्वतःकडे ठेवत असे आणि तिला केवळ जगण्यापुरत्या गरजा भागवण्यासाठी थोडेसे पैसे देत असे. निमिषाकडं 26 सिम कार्ड होते, कारण तलाल वारंवार तिचे सिम कार्ड तोडत असे, जेणेकरून ती आपल्या कुटुंबाशी संपर्क साधू शकणार नाही. निमिषा लपून छपून Thomas आणि आपल्या मुलीशी बोलायचा प्रयत्न करत असे. बराच वेळा आपल्या नवऱ्याला, मुलीला केलेला फोन फक्त 1 मिनिट किंवा त्याहून कमी वेळेसाठी असायचा. कधी कधी ती आवाज रेकॉर्ड करून देखील सुद्धा पाठवत असे. निमिषाला ठाऊक होतं की तिचा नवरा Thomas तिला या गोष्टीत मदत करू शकत नाही. दरम्यान तलाल अनेकदा तुरुंगात गेला होता, कधी कधी निमिषाच्या तक्रारीमुळे तर कधी कधी त्याने इतर लोकांसोबत केलेल्या आर्थिक फसवणुकीमुळे. एकदा कोर्टाने 4 अटीवर त्याला सोडले होते. त्याने निमिषाचे पैसे, कार आणि पासपोर्ट परत करावं आणि तिला सांगितलेल्या सर्व खोट्या गोष्टींसाठी तिची माफी मागावी. पण तुरुंगातून बाहेर येताच तलाल पुन्हा त्याच मार्गावर यायचा. निमिषाला आता समजलं होतं की या नरकातून सुटका होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तिने यमनमधील सर्व काही मागे सोडून भारतात आपल्या कुटुंबाकडे परत जाणे. पण त्यासाठी तिला आपला पासपोर्ट परत मिळवावा लागणार होता, जो ती अनेक वेळा विनवणी करूनही तलाल देण्यास तयार नव्हता. निमिषाने सांगितलं की तलाल ज्या तुरुंगात जात असे ते तिच्या क्लिनिकच्या जवळच होतं. त्या तुरुंगाचा वॉर्डन तिच्या क्लिनिकमध्ये उपचारासाठी येत असे. त्याच वॉर्डनने तिला सुचवलं की योग्य संधी मिळाल्यावर ती तलालला बेशुद्ध करू शकते आणि तो तलालला अशा ठिकाणी नेईल जिथे त्याच्याकडून पासपोर्ट कुठं आहे हे कबूल करून घेईल. त्यामुळे तिच्या मनात कधीही खून करण्याचा विचार नव्हता. तिला वाटलं अशा प्रकारे ती तलालला कोणतीही हानी न पोचवता पासपोर्ट मिळू शकेल. शिवाय यात स्वतः पोलीस वॉर्डन तिला मदत करत असल्याने काहीही अडचण येणार नाही.
पण सगळं त्याच्या अपेक्षापेक्षा वेगळंच घडलं. आता उजडलं जुलै 2007. तलालला नशेची सवय होती आणि तो नेहमीप्रमाणे काही ना काही सेवन करून निमिषाच्या घरी यायचा. असाच एके दिवशी तो नशेच्या स्थितीत तिच्या घरी आला. संधी साधून निमिषाने त्याला सेडेटिव्हचे इंजेक्शन दिले, पण त्याचा काहीच परिणाम तलालवर झाला नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा तलालने नशेने बेशुद्ध असल्यासारखा तिच्या घरात येऊन बसला, तेव्हा निमिषाने पुन्हा त्याला सेडेटिव्हचं इंजेक्शन दिलं आणि काही मिनिटात तलाल जमिनीवर कोसळला आणि जोराजोरात किंचाळू लागला. अचानक शांत झाला. त्याच्या शरीरात काहीही हालचाल होत नव्हती. निमिषाने धडधडत्या हृदयाने त्याची नाडी तपासली तेव्हा तिला समजले की तलाल हा मृत पावला आहे. कदाचित सेडेटिव्ह आणि ड्रगच्या रिॲक्शनमुळे त्याचा मृत्यू झाला होता. ती प्रचंड घाबरली, कारण तिला असे काही होईल याची अजिबात कल्पना नव्हती. तिच्या मनात केवळ पासपोर्ट मिळवण्याचा विचार होता, पण आता नाईलाजाने ती एका खुन्याच्या गुन्ह्यात अडकली होती. तिने घाबरून त्वरित आपली मैत्रीण हन्नानला हाक मारली, जी एक नर्स होती आणि तिच्या इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरवर राहत होती. हन्नान निमिषाच्या त्या जीवनाशी संबंधित प्रत्येक गोष्टी जाणत होती. ती तलालच्या हातून निमिषावर झालेल्या छळाची साक्षीदार होती. निमिषाला तलालकडून मिळालेल्या मानसिक धक्क्यामुळं तिला अँझायटी अटॅक यायचे आणि हे सर्व झाल्यावर तिला पॅनिक अटॅकसुद्धा आले होते. हन्नानने निमिषाला सावरलं आणि सांगितलं की त्यांना शक्य तितक्या लवकर कोणत्याही प्रकारे मृत शरीर नष्ट करावं लागेल, त्याची बॉडी लपवावी लागेल. निमिषाची हिंमत होत नव्हती. शेवटी हन्नानीने तलालच्या शरीराचे लहान लहान तुकडे करून ते एका बोरीत भरले आणि पाण्याच्या टाकीत लपवले. हे सर्व घडत असताना निमिषाने अँझायटी अटॅकची औषधं घेतली होती. त्यामुळे तलालच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावली निमिषाला काहीच कल्पना नव्हती. त्यानंतर निमिषा आणि हन्नान घर सोडून Sana'a शहरापासून 380 किलोमीटर दूर असलेल्या एडन शहरात लपून बसल्या, जिथे काही दिवसानंतर 25 जुलै 2017 रोजी यमनी पोलिसांनी दोघांना अटक केली. पोलिसांना याची माहिती तेव्हा मिळाली जेव्हा निमिषेच्या शेजाऱ्याने टाकीतून दुर्गंधी येत असल्याची तक्रार केली आणि तपासल्यावर त्यांना तलालच्या तुकड्यात पडलेले शरीर सापडले. या प्रकरणात जी सर्वात मोठी अफवा होती, प्रत्येक न्यूज चॅनलवर पसरली होती, ती म्हणजे केरळच्या एका नर्सने आपल्या पतीचे तुकडे करून त्याला मारले आणि हीच बातमी जेव्हा थॉमसपर्यंत पोचली तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. थॉमसने निमिषाशी संपर्क साधायचा सर्वतोपरी प्रयत्न केले, पण ना फक्त Thomas तर केरळमधील तिच्या कोणत्याही नातेवाईकाशी निमिषाचा संपर्क होत नव्हता. दरम्यान निमिषा आणि हन्नान यांना Sana'a शहराच्या तुरुंगात पाठवण्यात आले. तुरुंगात गेल्यानंतर काही दिवसांनी निमिषाला एकदा फोन करण्याची संधी मिळाली.
त्यामुळे ती Thomas शी संपर्क करू शकली. यमनच्या कोर्टात निमिषाच्या विरोधात चालवलेल्या कार्यवाही अत्यंत एकतर्फी होत्या. निमिषाला तिचा खटला लढण्यासाठी ना कोणते कायदेशीर सहकार्य मिळाले, ना कोणता वकील नियुक्त करण्यात आला. निमिषाने स्वतःच आपले मत मांडत न्यायालयात सांगितले की तलालने बनावट विवाह प्रमाणपत्र तयार करून तिला सर्वांसमोर आपली पत्नी म्हणून सादर केले. कोर्ट उलट तपास करू शकते की हे विवाह प्रमाणपत्र बनावट आहे की नाही, कारण त्यावर तिचा फोटो एका मुस्लिम नावासह आहे, जे कोर्ट तिच्या पासपोर्टशी क्रॉस चेक करू शकतं. तिने कोर्टाला विनंती केली की जर कोर्टाची इच्छा असेल तर तिच्या शेजाऱ्यांकडून चौकशी करून हे देखील शोधू शकता की तलाल रोज तिला कसा छळायचा. पण हे सर्व स्पष्ट तथ्य असूनही 2018मध्ये ट्रायल कोर्टाने निमिषाला दोषी ठरवले. निमिषाला अपील करण्यासाठी जो वकील दिला गेला तो सुद्धा कोणत्याच उपयोगाचा नव्हता, कारण तो एक नवशिक्या वकील होता जो तिच्यासाठी व्यवस्थित अपील देखील करू शकला नाही. पोलीस तपासणीतून ते कोर्टातील प्रक्रिया सर्व कागदपत्रे अरबी भाषेत होती, त्यामुळे निमिषाला समजत नव्हते की तिला ज्या कागदपत्रावर सही करायला लावली आहे त्यात नक्की काय लिहिले आहे. शेवटी सर्व नियम आणि कायदे दुर्लक्षित करून ट्रायल कोर्टाने 2020मध्ये हन्नानला म्हणजे तिच्या मैत्रिणीला जन्मठेप आणि निमिषाला फाशीची शिक्षा सुनावली. निमिषाला मिळालेल्या नवशिक्या वकील सर्वोच्च न्यायालयात अपील करण्यास देखील पात्र नव्हता. त्यामुळे कोणत्याही योग्य कायदेशीर मदतीशिवाय निमिषाने यमनच्या सुप्रीम ज्युडिशियरी काउन्सिलमध्ये फाशीच्या शिक्षेविरोधात अपील केली. पण दुर्दैवाने 7 वर्षांनंतर 30 डिसेंबर 2024 रोजी यमनचे राष्ट्राध्यक्ष रशद अल अलिमी यांनी तिची दया याचिका फेटाळून तिच्या फाशीच्या शिक्षेवर अंतिम शिक्कामोर्तब केलं आणि एका महिन्याच्या आत तिला फाशी देण्याचा निर्णय घेतला. सध्या यमनच्या दूतावासाने आता या घटनेवर आपले हात वर करत असे सांगितले आहे की राष्ट्राध्यक्षांनी निमिषाच्या फाशीला मान्यता दिली नाही तर या प्रकरणाचा निर्णय घेण्याचा अधिकार हुदी अधिकाऱ्यांचा आहे. याचा अर्थ असा की या प्रकरणाशी संबंधित सर्व निर्णय हुदी अधिकारी घेणार आहेत, कारण निमिषाचा खटला ज्या प्रदेशात सुरू आहे तो हुदीच्या नियंत्रणाखाली आहे. आता निमिषाकडे फाशीपासून बचाव करण्याचा एकच मार्ग शिल्लक आहे आणि तो म्हणजे ब्लड मनी. आता ही ब्लड मनी काय भानगड असते ते पाहू आणि हुदी अथॉरिटीज कोण आहेत ते जरा समजून घेऊ. यमनच्या देशाबद्दल काही गोष्टी थोडक्यात जाणून घेऊ. यमन देशामध्ये शिया आणि सुन्नी दोघांचे राज्य आहे, जिथे शिया मुस्लिम जनता म्हणजेच हुदी सुमारे 35% आहेत आणि सुन्नी जनता 65% आहेत. ज्या राजधानी Sana'a येथे हा खटला चालू आहे त्या भागावर हुदींचे नियंत्रण आहे आणि इथे आजही शरिया कायदा लागू आहे. शरिया कायद्यानुसार जर गुन्हेगाराच्या कुटुंबाने नुकसान भरपाईच्या स्वरूपात पीडिताच्या कुटुंबाला हव्या त्या प्रमाणात पैसे दिले तर दोषी व्यक्तीची शिक्षा माफ होऊ शकते. याच नुकसान भरपाईला ब्लड मनी असे म्हणतात. यमनमधील एक व्यावसायिक सॅम्युअल जेरोम भास्कर, जो एक NRI सामाजिक कार्यकर्ता आहे आणि 2017पासून निमिषाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहे, त्यांनी Save Nimisha Priya International Action Council नावाने एक समिती स्थापन केली आणि ज्याच्या अंतर्गत ते क्राऊड फंडिंगद्वारे निमिषा प्रियाला सोडवण्यासाठी ब्लड मनी गोळा करत आहेत. पण समस्या अशी होती की तलालच्या कुटुंबासोबत चर्चेसाठी कोण पुढे येईल? त्यामुळे भारतातील दूतावासाने वकील अब्दुल्ला आमिर यांना निमिषाच्या वतीने चर्चेसाठी नियुक्त केले. त्यांनी या कामासाठी 2 हप्त्यामध्ये एकूण $40,000 फी मागितली. या फीचा पहिला हप्ता म्हणजेच $20,000 अब्दुल्ला आमिर यांना दिले गेले. पण काही दिवसानंतर त्यांनी चर्चेस थांबवत सांगितले की पुढील उरलेला उर्वरित हप्ता त्याची रक्कम आधी जमा करावी तरच ते पुढं कारवाई करतील. ब्लड मनीच्या रकमेबाबत विविध न्यूज चॅनलच्या आणि माध्यमामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरत होत्या. काहींनी 70 लाख तर काहींनी 3 कोटी असल्याचा दावा केला. मात्र तलालच्या कुटुंबाने अधिकृतरित्या कोणतीही रक्कम अजून जाहीर केलेली नाही. 30 डिसेंबर 2024 रोजी आलेल्या फाशीच्या शिक्षेच्या निर्णयानंतर दुसऱ्या दिवशी भारत सरकारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे अधिकृत प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी ट्विट करत सांगितले की आम्ही निमिषा प्रिया या प्रकरणाबाबत संपूर्ण जागरूक आहोत आणि सरकार आपल्या बाजूने शक्य ती सर्व मदत करण्यास तयार आहे. तुरुंगात कैद असलेल्या निमिषाच्या जीवाचा निर्णय आता तलाल मेहंदी कुटुंबाच्या हातात आहे. खरं तर निमिषावर केलेला अन्याय तलाल यांच्या परिवाराने लक्षात घ्यायला हवा आणि निमिषावर दया दाखवायला हवी, पण दया दाखवायला तो भारत देश नक्कीच नाही. तरी पाहूया नक्की काय होते. निमिषाला तुरुंगाच्या भिंतीबाहेर काय चाललं आहे याची कोणतीही कल्पना नाही. निमिषाचे वकील सुबोध चंद्रन यांचे म्हणणे आहे की आता फक्त भारतीय सरकारच्या मदतीने चर्चेला पुढे नेता येईल. त्यामुळे निमिषाच्या कुटुंबाने अजून आशा सोडलेली नाही. Thomas निमिषाचा नवरा, त्याला विश्वास आहे की नक्कीच निमिषाचा जीव वाचला जाईल आणि तिची 13 वर्षाची मुलगी जी वर्षानुवर्ष आपल्या आईपासून दूर आहे पुन्हा आपल्या आईला नक्कीच भेटेल. निमिषाची आई प्रेमाकुमारी कोर्टाची परवानगी घेऊन एप्रिल 2024 पासून यमनमध्ये आहे आणि आपल्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी प्रत्येक शक्यतो मार्ग शोधत आहे. गेल्या 9 महिन्यात ती केवळ दोनदाच आपल्या मुलीला निमिषाला तुरुंगात भेटू शकली आहे.
पण वयाच्या या टप्प्यावरही त्यांनी धीर धरलेला आहे. त्या खचले नाहीत आणि आपल्या मुलीच्या मनात आशा आणि हिंमत भरून गेल्यात. आपल्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आज संपूर्ण देशात फक्त एकच प्रश्न आहे, निमिषा प्रियाला आपण वाचवू शकू का? मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी एकजुटीने देवाजवळ प्रार्थना करावं की निमिषा आणि तिच्या कुटुंबाची परत सुखरूप भेट होऊ दे. स्टोरी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि निमिषासाठी प्रार्थना मात्र नक्की करा. धन्यवाद.